माझे नाव सौम्या संदीप चव्हाण. मी मी दुसरी कक्षातील मुलगी तुमच्यासमोर उभी आहे शिवाजी महाराजांची माहिती देण्यासाठी. चला सुरू करूया. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपणार नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपणार नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक, रयतेचे राजे शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्मान्य व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे वन प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुवर्य आणि मित्र आणि मैत्रिणींनो, रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, बहुजनांचा राजा, ज्याला कितीही विशेषण लावले तरी कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजे शिवछत्रपती. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सौनियाच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. या थोर दिनी मासाहेब जिजाऊच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. त्यांचे पिताजी शहाजी राजांना फारसा सहवास लाभला नाही, तरीही मासाहेब जिजाऊने उत्तम संस्कार देऊन शिवबांना घडवले. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा तो, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा तो, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. धन्यवाद.